प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश अंतिम दिवसामध्ये ज्या घटना होणार आहेत त्यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि दोन तीन व्हिडिओपासून आपण वेगवेगळ्या घटना आपण बघितलेल्या आहेत. पहिल्या घटनामध्ये रॅप्चर, दुसऱ्या घटनामध्ये क्लेशाचा काळ आणि आज आपण येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. प्रियानो, रॅप्चरमध्ये येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीवर येणार नाही आहे. आपण वरती जाऊ आणि येशू ख्रिस्ताला ढगात भेटू आणि तिथून आपण वरती स्वर्गात जाऊ. पण दुसऱ्या आगमनामध्ये येशू ख्रिस्त जो आहे तो येरुशलेममध्ये येणार आहेत, तो जैतुनाच्या पर्वतावर येणार आहेत असे मी म्हणत नाही, असे पवित्र शास्त्र मते जखऱ्यामध्ये तुम्ही वाचाल तर त्यामध्ये सांगितलेलं आहे स्पेसिफिक येशू ख्रिस्त कुठे येणार आहे. येशू ख्रिस्त येरुशलेममध्ये येणार आहे. आता येशू ख्रिस्त का येणार आहेत? प्रियानो, जसं आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की क्लेशाच्या काळामध्ये हे जे यहुदी लोक जे आहेत ते ख्रिस्त विरोधीला मसीहा मानतील, पण 3.5 वर्षानंतर हा ख्रिस्त विरोधी जो आहे हा आपला खरा चेहरा दाखवेल, त्याचा खरा अजेंडा तो पुढे आणेल. त्याचा अजेंडा काय आहे? त्याचा अजेंडा म्हणजे यहुदी लोकांचा नाश, हा त्याचा अजेंडा आहे. तो ते पुढे आणेल. तो यहुदी लोकांचं जीवन जे आहे कठीण करून सोडेल, त्यांना मारेल तो. आणि यहुदी लोक जे आहेत तेव्हा ते पश्चाताप करतील. प्रियानो, पवित्र शास्त्र काय म्हणतं की सर्व राष्ट्र इस्रायलच्या विरुद्ध उठतील. आता सर्व राष्ट्र म्हणजे सर्व राष्ट्र. आता आपण बघतो की 140पेक्षा जास्त राष्ट्र जे आहेत ते इस्रायलच्या विरुद्ध गेलेले आहेत. आता जे थोडेफार सपोर्ट करतायत ते पण पुढे इस्रायलच्या विरुद्ध जाऊ शकतील. इस्रायल हा एकटा राहणार आहे, त्यांना कोणीही मदत करणार नाही क्लेशाच्या काळामध्ये. तर हा जो ख्रिस्त विरोधी जो असेल तो काय करेल? तो हे सर्व जे राष्ट्र जे आहेत इस्रायल विरोधी राष्ट्र, या सर्वांना घेऊन, त्याचे सैन्य घेऊन तो येरुशलेमावर तो शेवटचा अटॅक करेल. तर आता हे इस्रायल लोक जे आहेत ते पश्चाताप करतील, कारण आता मदतीला कोणीच नाही आहे. सर्व काही जे आहे आता संपलेलं आहे आणि इस्रायल स्वतःची रक्षा करू शकत नाही आहे. स्वतःच्या टेक्नॉलॉजीने ते आता स्वतःची रक्षा करू शकत नाही आहे, कारण त्यांना आता सर्व सर्व देशातील राष्ट्रांचा सामना करायचा आहे. एक दोन राष्ट्र असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण सर्व देशातील राष्ट्रांचा सामना करायचा आहे. ख्रिस्तविरोधी आहे आणि त्याच्याबरोबर सर्व राष्ट्रातील सैनिक. मग ते पश्चाताप करतील आणि ते येशू ख्रिस्ताला पुकारतील. ते म्हणतील की येशू ख्रिस्त मला क्षमा कर, आम्हाला क्षमा कर, तू आला होतास पण आम्ही तुला ओळखलं नाही आहे, आम्ही तुझी चेष्टा केली, आम्ही तुला मारलं, आम्ही तुला क्रुसावर चढवलं, तू मला क्षमा कर. हे सर्वजण येशू ख्रिस्ताला पुकारतील आणि येशू ख्रिस्ताला मसीहा म्हणून ते मानतील. आणि जेव्हा येशू ख्रिस्त त्यांची प्रार्थना ऐकल, जेव्हा येशू ख्रिस्त त्यांचा हा पश्चाताप बघेल स्वर्गातून, आणि जेव्हा हे सर्व राष्ट्र जे असतील ते तयारीत असतील इस्रायलचा नामोनेश करण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा, सर्व यहुदी लोकांना मारण्याचा, तेव्हा येशू ख्रिस्त येणार आहे. येशू ख्रिस्त येणार आहे यहुदी लोकांना वाचवण्यासाठी. रॅप्चरमध्ये तो येणार आहे मंडळीला वरती नेण्यासाठी, मंडळीला वाचवण्यासाठी. पण इथं तो येणार आहे यहुदी लोकांना वाचवण्यासाठी. तो येईल आणि त्यानंतर एक युद्ध होईल. त्या युद्ध त्याला म्हटलं जातं आर्मगेदॉनचं युद्ध. हे युद्ध नाही आहे, कारण देवाविरुद्ध कोण लढू शकत नाही आहे. पुष्कळ सैन्य तिथं आलं असेल, प्रत्येक देशाचं सैन्य आलं असेल. पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं आहे की किंग ऑफ ईस्ट पण येतील. किंग ऑफ ईस्ट म्हणजे कोण? इस्रायलच्या ईस्टला कोण आहेत? चायना. ते पण येतील. पवित्र शास्त्र म्हणतं की नॉर्थ ऑफ इस्रायल, इस्रायलच्या नॉर्थला कोण आहेत? रशिया, ते पण येतील. असे पुष्कळ राष्ट्र येतील इस्रायलच्या विरुद्ध. सगळं सैन्य असेल तिथं गोळा झाला असेल, पण तेव्हा येशू ख्रिस्त येईल. आणि येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीनंच, कारण किती पण सैन्य असू दे, किती पण तुमच्याकडे टेक्नॉलॉजी असू दे, तुम्ही देवाविरुद्ध लढू शकत नाही. येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीने या सर्वांचा नाश होणार आहे. आणि तेच पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं. प्रकटीकरण 20:1-6 आपण वाचूया. मग मी स्वर्गातून एक देवदूत उतरताना पाहिला, ज्याच्या हातात खोल खडक्याची किल्ली आणि मोठी साखळी होती. त्याने सैतानाला बांधले आणि 1000 वर्षासाठी खोल खड्ड्यात टाकले. आणि ज्यांनी येशूची साक्ष दिली त्यांना सिंहासन दिली गेली, त्यांनी ख्रिस्ताबरोबर 1000 वर्ष राज्य केले. आणि जेव्हा येशू ख्रिस्त येईल, जेव्हा हे आर्मगेदॉनचं युद्ध होईल, त्यानंतर काय होईल? त्यानंतर जो आहे हा जो ख्रिस्त विरोधी आहे, खोटे संदेष्टा आणि जे सैन्य आलं होते त्या सर्वांना आगीच्या नदीत, लेक ऑफ फायर मध्ये टाकण्यात येईल. आणि सैतानाला जे आहे, सैतानाला 1000 वर्षासाठी त्याला बांधून ठेवण्यात येईल. कारण अर्मेगेदॉनच्या युद्धानंतर येशू ख्रिस्ताचं जे आहे 1000 वर्षाचं राज्य ह्या पृथ्वीवर सुरू होतं, ज्याला आपण म्हणतो मिलेनियम किंगडम. आणि जेव्हा येशू ख्रिस्त येईल दुसऱ्या आगमनामध्ये, त्याच्याबरोबर आपण पण असू. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.